Hello guys, welcome back to my channel. तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. हे बॅकग्राऊंड वगैरे ऐकायला येत राहील तर त्याला इग्नोर करता. मी सांगते तुम्हाला की कोकणातले व्हिडिओ तुम्ही सगळे बघितलेच असेल, बघितले नसेल तर पहिला जाऊन ते बघा. खूप फन केलं होतं, खूप एन्जॉय केलं होतं, खूप रेसिपी वगैरे म्हणजे दोन तीन टाकल्या आहेत मी, तर ते जाऊन बघा. आणि आज आहे संडे. गावावरून आल्यानंतर जरा स्किन वगैरे माझी काळी झाली होती, तर मी थोडं तिला काय काय करून करून जरासं गोरं केलं आहे. आज संडे, संडेच्या दिवशी काय काय लोक करतात का, म्हणजे बाकीच्यांच्या घरी तर आराम वगैरे असतो, पण माझ्या घरी माझ्या अरे अरे काय काय आता का मध्ये मध्ये बोलला माझ्या ब्लॉ ब्लॉगच्या
पांढरं लक्ष पांढरं माझ अशी लागतं लक्ष त्या वाटलेला तू धुवायला टाकणार आहे.
असे मध्ये मध्ये बोलतात ना, इरिटेट होतं ना. तर मी हे बोलत होते की आज संडे आहे, संडेच्या दिवशी सगळ्यांच्या घरी आराम वगैरे असतो. माझ्या घरी आराम नावाची गोष्ट नाहीच आहे, कारण खूप काम आहे मला. आणि सगळ्यात आधी तर सगळ्यात आधी तर नाश्ता बनवायचा आहे, जेवण बनवायचं आहे, घरची कामं करायची आहेत, अशी सगळी कामं आहेत. तर पहिला नाश्ता बनवूया. नाश्त्यामध्ये मी बनवते चीज ऑमलेट विथ ब्रेड. तर बघूया कसं बनवतात, मला पण माहीत नाही, मी फर्स्ट टाइमच बनवते. ए जा ना चीज घेऊन या लवकर, किती वेळ लागेल?
केस केस.
आधी जा. ह्याने एवढ्या मोठ्या बा भांड्यात बर्फ घेतलाय आणि आता ह्याच्या तोंडात टाकणार आहे हा, म्हणजे तोंड बुडवणार आहे ह्याच्यात, म्हणूनच हा गोरा झालाय.
ए पागल, नको, माझे माझं घेऊ नकोस.
हा एवढं म्हणजे घाबरतो ना की विचारायलाच नको. तर बघूया आता आपण बनवूया चीज ब्रेड ऑमलेट कसं बनतं. तर एक सेकंड. आणि हो, आजच्या ब्लॉगमध्ये लुनाचे आम्ही हेअरकट करणार आहे, टकला करणार आहे तिला. खूप दिवस झाले तिला असं गरमी गरमी होते आणि तिची केस गळत आहेत, म्हणून आम्ही टकला करणार आहे. थांबा तिला दाखवतो. ये सोना, हे बघ, हाय कर, हाय.
उसके टॉवेल देते जरा.
ही ही कामवाली बाई आहे घरची. काम.
चल, वरती कर, ओपन कर.
चलो नाश्ता. अंडा खाणार आहेस? ऑमलेट? हा नाही, वास येतोय तोंडाचा. ठीक आहे, खाली बस. मी ब्रश केलंय पण आज. चलो गाईज, बनाते हैं. सगळ्यात आधी त्यासाठी आपल्याकडे अंड लागणार आहे. एकाच अंड्याचं बनवूया का दोन अंड्याचं बनवूया?
दोन दोन
का तू पण खाणार आहेस? फुकट आहे तिला. आता मी बोलले जाऊन दुकानात जाऊन चीज आण, तर ती आणायला नाही झाले आणि तिला आता हे सगळं खायचं. What nonsense. आणि हे जाम वगैरे घेतले, कोण ठेवणार आहे जागेवरती?
मी असा विचार केला की जर तू दिलंच नाहीस तर काय करू, म्हणून मी ते जाम बाहेरच ठेवलं.
असे लोक असतात. जाम ठेवा आतमध्ये, खूप कामं असतात. चला आधी तयारी करून घेते, मग नंतर भेटू आपण. वाट बघून बघून मीच सगळं सामान घेऊन आले, कारण हे लोक आणणार नाहीत. चलो गाईज, अभी घर जाते और बनाते. वा, उन्हावरती स्किन जी दिसते ना माझी ग्लोईंग ग्लोईंग, पिंपल्स सगळे गेलेत माझे. आधी ना मला खूप पिंपल्स होते, पण आता सगळे गेलेत.
So let's go. हा बघा, माझी वाट बघतच राहिले गेल्यापासून. मी कधी येईन कधी येईन. सोना काय झालं? हा तिकडे माझ्या व्हिडिओमध्ये परत नंतर बोलायचं नाही दीदी मला का नाही घेतलं व्हिडिओमध्ये, रडतात हे लोक नंतर नाही घेतलं की.
मी
ये चल ये व्हिडिओ
नाही शपथ काय असं बोलत नाही कधी.
असंच बोलतो. चल काळ्या फुकटचा खायला पाहिजे का फक्त? घे खा ना, तुला पण देणार मी, तुला पण देणार मी.
मी थोडी खाणार तुझ्यामधलं, मला नकोय.
माझा भाऊ गोरा झाला रे, माझ्यापेक्षा नाही झालाय पण. ये इकडे इकडे.
काहीतरी आज जरा परफ्यूम मारले
शी यार, तरी बोले वास कुठून येत होता. सगळ्यात आधी तर आपण हे काय, हे आपलं काहीतरी नाचोसचा प्रकार आहे, तर तो मी आधी खाते, बघूया टेस्ट कशी लागते. मला खूप आवडतं.
दीदी, मला पण दिलं चालेल. नाही ते डोरिटो आणायचे ना, डोरिटो आणायचं ना.
चीजवाले आहेत ना, उचल या ठीकठाक आहेत ना.
दाखवत आई दे ना.
कोण स्पीडमध्ये खाते बघूया.
असं का? अरे तुमच्याचा सगळा सत्यानाश केला. खाली बघ.
अरे वा, उचल. एवढं घेतलं रसिका. सगळ्यात आधी आधी जरा अंडा फोडून घ्यायचं आहे. हो माय गॉड, गेलं ह्याच्यात अंड. आता ह्याच्यामध्ये येणारे आपले हळद. आईची जय, सगळं आज का खाली पडतंय? कोणाची तरी पनवती लागले.
माझीच लागली, मला देणार नाही ना.
हम्म, पनवतीच नाहीच येणार. हम्म, हळद गेली ह्याच्यात. त्याच्यानंतर येणार त्याच्यामध्ये मीठ. सक्षम जरा मीठ टाक ना ह्याच्यात. मिठाचा अंदाज माझ्या भावाला चांगला येतो.
नाही
तर ये मीठ टाक ह्याच्यात. एवढं टाकू दोन.
किती अंडे
Looking gorgeous.
टाक.
चीज पण येणार ना त्याच्यामुळे थोडासाच टाकायचा, थोडासा बस झाला ना बघ.
बापरे थोडा बस झाला.
तर त्याला चा-, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
बस बनणार आहे.
माझे चीज ऑमलेट मला चांगलंच बनणार आहे. बघूया कोणाचं चांगलं बनतं. हा पण एका साईडला बनवतोय, मी पण एका साईडला बनवते. Let's eat. पण तू वेगळं बनवतोयस ना काहीतरी? हां सेम बनवतोय, फक्त ऑमलेट बनवतोय आणि मी ब्रेड टाकणार आहे त्याच्यात.
फक्त ऑमलेट बनवतो, ब्रेड टाकणार, ब्रेड टाकणार.
टाकणार आहे मग तुझ्यासाठी तवा वेगळा घ्या.
हां
माझा तवा आहे, हा माझा तवा आहे. तोपर्यंत आपण तव्यावरती तेल ठेवूया तापत. चॅलेंजमध्ये मध्ये यावं लागतं. असं मी फोटो काढूया आपण.
अशी दिसते दीदी, ट्रायसेप्स पण दिसते.
ओ भाई, भाईची बॉडी इकडे. कंजूस भाऊ इकडे मध्ये राहा ना बाबा, मध्ये राहायला काय कष्ट तुला.
कंजूस कोणाला बोलतो तू? आहेस कंजूस.
त्यांना काय माहिती.
आधी आपण तेल टाकूया आपल्या ह्या रेसिपीमध्ये.
बापरे.
काय जास्त झालं तेल? अरे यार तेल नाही, मी बटर आणलंय.
ठीक आहे, तेल माझ्या तव्यात काढून दे. काय तवा आहे? मोठावाला तवा काढ, मोठावाला.
टाक ना तू, मला नाही येत बाबा त्यावर.
गरम आहे.
हा कस?
शिया लय घाण असायला लागला अंड्याचा.
अच्छा, कोणाच्या अंड्याचा?
काय माहिती, ते फेकून टाकते.
मला वाटलं खात जा.
हे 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 गरम झालं मग वासायला लागला.
हम्म वत येत त्याच्यात वत.
ते घास आणि वापर ना, कशाला एक घाण.
नाही नाही हो तू बाबा घासून का वापरू.
मला नाही आवडत हे.
आपण बटर टाकणार आहे. टेस्ट करायला आपण का पैसे दे
बटर ठेव मला. ब्रेडला जरा लावेल मस्त. अशी बहीण आहे कंजूस मारवाडी, मला बोलते कंजूस.
मला. आता बाजू मी गरीबच आहे ना. इथे मी दोन ब्रेड घेतले, मुळात चार ब्रेड घेणार आहे, पण आधी दोन दाखवते तुम्हाला.
हे माझे पण ब्रेड दे मला, चार ब्रेड दे काढून.
बघा हे आता आपल्या ह्याच्या आत जाणार आहे. जरा सक्षम शूट कर, स्लोच आहे का ह्याच्यात जाईल.
ते स्लो कर.
हे बघा आता आपण सगळं कसं करायचं रे, एका साईडला जाऊ द्यायचं. चार ब्रेड घेतलेले, पण मला वाटतं गडबड होणार आहे.
गाईस हिची वाट लागणार आहे हिच्या नाश्त्याची आज.
असं काही नाही, वाट वाट लागूच देणार नाही मी. एक ब्रेड राहिला रे देवा.
रसिकासाठी पण आहे ना मग
हां म्हणून तर बोलले चार ब्रेड घेतलेच पाहिजेत. आता आपण ह्याच्यावरती ॲड करणार आहे चीज. सो वेट, स्टॉप कर जरासं.
आता चल. माझा करपला ना दीदी तेल.
बरे बंद कर ना मग गॅस. हा काहीतरी करतोय, वेगळं काहीतरी करतोय. फेल फेल फेल. माझं बघा किती छान दिसतंय.
नाही ते तुझं वेगळं दिसतंय, माझं वेगळं आहे.
बघू दे चमचा. खाली चीज चिपकतंय पण
हे बघ, हाफ अंड हाफ चीज. समजा मेरा लॉजिक.
फेल तर जाणार आहे याची रेसिपी.
<laughs> ओके दीदी.
मी पण आता माझं सर्व करते, बस झालं. हे वाला माझं आहे आणि हे माझ्या भावाने बनवलंय.
नाही गेला.
तर बघूया टेस्ट करते आता ही माझी बहीण छोटीवाली, कसं लागतंय ते.
Taste
Taste taste taste taste taste taste time. पहिलं माझं टेस्ट करते. बस. हा मी घेतलंस?
तसं तर कसं आहे
असंच आहे खातो.
कसं पण खातो.
त्यामध्ये बटर नाही बरोबर आहे लावलं, काय नाही लावलं.
आधी नाही सांगायचे, दोन्ही खायचे आणि मग टेस्ट सांगायचे.
हा तोंडाला हात लावला.
<laughs> आता हे यायचं खाते.
हे बघ, हे थोडं बटर में डीप कर आणि खा.
झालं?
आणि त्यात पोळी पण घे तरी अंड्याची पोळी पण घे.
झाली.
म्हणजे नक्की तू अंड्याची पोळी आणि हे वेगळंच बनवायचं ना डायरेक्ट.
बापरे, सगळं बटर बटर बटर.
काय समज सेमच लागतंय,
आता मी टेस्ट करतो. उठ बाजूला.
सेमच आहे. ते ज्याच्यात चीज आहे बस.
चांगलं लागतंय ना माझं?
दोन्ही चांगले आहेत.
माझं कमी घे, फुकट भेटलं तर घेत नाही.
तुझ्या मीठ जास्त आहे.
थोडासा
म्हणजे तू खोटेपणा केलास, तूच मीठ टाकलंयस.
मी काय खोटेपणा नाही केलाय.
नाही, बटर चीज पण टाकलं त्याच्यामुळे मीठ जास्त लागलं.
मी पण चीज टाकली.
हा येडा डीप करून खातोय बटर मध्ये.
तरी आता तू खाऊन बघ. तू खाऊन बघ.
पकड,
मग सेम मीठ आहे दोघांचं. गाईज आता ही खाऊन बघते, हीच सांगेल कोणाचं चांगलं झालंय.
टेस्ट करूया बाई.
बाजूला बटर होतं सांगितलं नाही.
<laughs> आता माझं घे, तू ही हावाला भाग घे.
ह्यांनी काय केलं माहिती का, पुढे बटर ऑमलेट लावले, पाठीमागे लावले.
हे शेफ रेसिपी आहे.
एका ह्याला तर फ्रंटला लावलंच नाही, दोन्ही ह्याला सेमच लागलं ना.
आता फक्त बटर लागतोय, ब्रेड लागतोय.
हा दीदी दीदी बघ ना कशी जळते यार.
देशील टेन मधून टेन आउट ऑफ. त्याच्याकडे काय बघते
मला का मी तुला पैसे थोडे दिले तुला.
लालची माणूस, पैसे देऊन तिला मार्क घेतोय काय?
नाही नाही तू सांग किती.
टेन पैकी नाईन.
मला आणि ह्याला
ह्याला पण
एकच सांगायचं असतं,
गप ग.
ह्याला टेन पैकी एट,
हे बरोबर नाही. हा
टेन पैकी एट.
बरोबर, रोशनी ताईचे मेकअपचे सामान यूज करते म्हणून जास्त मार्क देते का? गप.
सो गाईज, आता मगाशी आम्ही जी चॅलेंज केलं होतं त्याच्यात मी जिंकलेले आहे, माझा भाऊ हारलेला आहे. आता आम्ही जातोय लुनाचा हेअरकट करायला, लुनाला टकली करायला. दाखव लुनाला, बिफोर आफ्टर तर दाखवलं पाहिजे.
रसिकाला किती पैसे दिले ते सांग. चॅलेंज हारला बोलतो मला. गप.
नाही रसिकाला पैसे बिशे काय
चॅलेंज चॅलेंज मी जिंकलोय गाईस, मला माहिती आहे कसं झालेलं.
हट,
हिच्या यामध्ये फक्त चीज लागत होतं, माझ्यामध्ये अंड लागत होतं.
चालू ना.
असं काय नाही. हे बघा लुनाचे, लुनाचं दाखव रसिका.
असं काय नाही नाही असं.
सक्षम आधी व्हिडिओ कर, घेऊ दे लुनाला, बघू दे वरती कशी दिसते ती.
अरे
बघा ती बघा, लगेच स्वतःहून जाऊन बसले की चला आता मला न्या कुठे न्यायचंय तिकडे. बघा थांब ना, तिला दाखची केसांची ग्रोथ चांगली आहे, पण आता हेअरकट केल्यानंतर बघूया. लुना तुझं हेअरकट करणार आहे, लगेच आतमध्ये येऊन बसलीस. हा सोना, चलो गाईज लेके जाते हेअरकट करायला. इथेच जवळपासच आहे माझ्या, इथे हेअरकट करायच्या समोरच आहे, तर लगेच लगेच जाऊया, हेअरकट करून घेऊन येऊया. सात आठ लसूण घे पटकन. मला खूप, मी खूप एक्सायटेड आहे, पण कशी दिसेल लुनाशी? लुना एकदम विचित्रच दिसेल आता.
एकदम छोटू नको करायला, एकदम टकलं नको करायला.
टकलं करायचंय, पागल आहे का? गरम होतंय तिला. टकलं म्हणजे टकलंच. घरचेच कपडे घालून जाते कारण बाजूलाच आहे.
मिक्सरला लावून ठेव. काम चुकणार आहे माझी बहीण एक नंबर छोटीवालीची. लुनाला ना आजकाल ना आता फिरायला बोललं ना की लगेच तयार होते आहे ना. याच्या आधी यायला बघत डायरेक्ट जाऊन त्या बकेटमध्ये बसले. तिला काय माहिती आहे टकला करणार आहे. चला डायरेक्ट तिकडे जाऊनच भेटूया. लुना खूप एक्सायटेड आहे हेअरकट करायला. हो कुठे आणलं परत? माझ्या लुनाची हेअर ग्रोथ होईल ना, पण विचारून घ्या. उतर, चल ये बाहेर आहे, चल ये बाहेर.
एक मिनट एक मिनट, क्या बोल रहे हैं एक बार वापस बोलिए ना.
ऐ- ऐका ना, मी काय बोलते, क- परत येतील ना ग्रोथ?
हा येतात ना, त्याला काही इश्यू नाही.
हे गळ्यातलं काढावं लागेल,
किती कापायचं सांगा तुम्हाला. आम्ही मो आम्ही मोस्टली ना ही मांडवतो, एवढे चार पाय ठेवतो, इथले चार पाय आणि शेपूटचा एंडचा ठेवतो.
पूर्णच कापायचे.
एंड तुम्ही सांगा किती ठेवायचा.
एंडला झेंडू ठेवायचा फक्त आणि
हा ते तुम्ही सांगा.
आणि पायाला फक्त एवढंच ठेवायचं, हे खालचं सॉक्स टाईप.
पायाला फक्त एवढंच ठेवायचं सॉक्स.
कोणाला चिरवली इकडं.
ये अच्छा काना हळू हा. आईला हा, माझ्या लुनाची केस. हा
पुन्हा सांग का?
काय करतायत लुना? इकडे बघ, इकडे बघ, काय करतायत तुझं? आईला
फिमेल आहे.
माझा फ्रेंड आलाय. आवाज बघा किती डेंजर आहे.
लुनाला फ्रेंड नाही तो पप्पा.
या मला भीती वाटते का नाही, आवाज डेंजर आहे.
कुठं?
इकडे
अरे लुना, तुला कुठं जायचं?
लुना बघ, लुना लगेच हालचाल चालू झाले, बघते कोण आलाय. तू पण बघ. तुला माहिती आहे का रोज खायला. गाईज फायनली लुनाची हेअरकट झालेला आहे. आता घरी जाऊन रिॲक्शन बघूया. आणि एक शॉकिंग गोष्ट आम्हाला कळली, <laughs> नऊ महिने झाले लुनाला की लुना फिमेल नसून मेल आहे. मी तरी मी ह्या लोकांना सारखं बोलत होते की लुना मेल आहे, मेल आहे, मेल आहे, पण कोण ऐकतच नव्हतं. आज डॉक्टरने सांगितलं तेव्हा आता कळतंय. आता तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवते. आणि मला आत्ताच रिअलाईज झालं की मी एक मिनटं मी तुम्हाला दाखवते, एक मिनटं. वेगवेगळे चप्पल घातले, काय बोलायचं म्हणजे मला दिसत. <laughs> घरी जाऊन सगळ्यांची रिॲक्शन बघूया. तशी तर छानच दिसते ती. ती नाही तो मला विकायचं आता हिला, बस झालं. मला फिमेल बोका पाहिजे होता यार.
मेल आला. ठीक है, चलेगा.
चुना लगाया तुम्हें.
चुना लगा दिया हम लोग को. आम्ही तिथे जाऊन बोललो होतो ना, कारण आम्हाला फिमेल पाहिजे आणि तिथे पाच होते आणि आम्हाला ही जा हाच जास्त आवडलेला. मग तो बोलला हा फिमेल आहे, ह्यांना काय कळतं, असं येड्यात काढलं. पण मी तिथे जाणार आहे, त्यांना बोलणार आहे येडा बनाया क्या. चलो गाईज, देखते रिएक्शन. अरे तुम्हाला वेड्यात काढले, वेड्यात त्या लोकांनी.
चुना मुलगा आहे ते.
चुना मेल आहे मेल. मी एवढे दिवस बोलत होते फिमेल नाही मेल आहे. जाऊ दे आता रिॲक्शन बघूया गाईज सगळ्यांची.
कोण बोललं मेल आहे?
तो डॉक्टर आणि पाठीमागून मी कधीपासून इथे सक्षम इकडे खोल, इकडे खोल.
मेल आहे पण तिला दूधच ना झाले.
हा शी दूध सगळ्यांनाच असतंय, माणसांना नसतात काय?
मी आणला तेव्हाच चांगला होता. तेव्हापासून म्हणतोय मी.
मी पण तेव्हापासून बोलते.
मी त्याला बोल, नंतर नंतर मोठा मोठा झाला ना तेव्हाच बोललो मी, हे बोकाच आहे.
हा ओ
अरे हा रे, वाटत नव्हतं पण.
बघा, वाटत नव्हतं का? वाटत नव्हतं.
बाप.
बाबा याला आता आपण देऊन टाकूया. लुना पहिला तर पाणी प्यायला आले.
ती डोक्यावर केस काढायची ना.
सगळीच काढायची होती पण ती बोला ना विचित्र वाटेल.
नाही पण मग शब्द पुरा काढायचा ना.
आणि तू बोल एवढा ठेवायला लागेल.
शेपटा तेवढाच असतो.
या माझ्या पप्पांना शॉक बसलेला आहे की आम्ही फिमेल म्हणून आणलेले. पप्पा आम्ही त्याला त्याला करतोय तर पप्पा बोलतात तिलाच बोलायचं, त्याला नाही बोलायचं. पप्पा का असं? पप्पा तुम्हाला काय वाटतं, कशी वाटते ती?
बाप.
सो गाईज सकाळपासून टाइमपास करून झालेला आहे माझा आता.
खरंच बोलते.
हा आता मी आणि माझ्या या दोन मैत्रिणी आम्ही जरा राऊंडला आलोय गाडीवरती. गाडीवरती वॉक राऊंड मारतोय. थोडस इथे बसणार आणि इकडच्या तिकडच्या चार चा चौकशा करणार आणि घरी जाणार.
गप्पा मारले बोलू शकते ना, चौकशा करायची.
अरे चौकशाच करणार ना तिकडे जाऊन.
चल.
आता काय करणार आपण बघायला. तुम्हाला पण ऐकायचे आहेत का काय चौकशा करणार ते? ऐकवते. आम्ही तिघींनी मिळून एक ट्रिप कॅन्सल केले. आता आम्ही दुसरी ट्रिप प्लॅन करतोय.
याच्यामध्ये काय सांगण्यासारखं नाहीये.
अरे खूप आहे, सहा सात जणांनी आम्ही ट्रिप बनवली होती, पण ती आम्ही तिघींनी मिळून कशी तरी कॅन्सल केले.
कशी तरी
मेहनत लागली आम्हाला. सो गाईज <laughs> आम्ही एक ड्रेस घेतलाय तिघींमध्ये.
सुधरतच नाही.
महाग होता ना खूप म्हणून.
असं कोण सांगतं? मी नाही, मी मी नाही याच्यामध्ये, सॉरी.
नाही मी एकटीनेच घेतलंय सध्या तरी. माझे एकटीचे पैसे लागले, त्यांच्या येईपर्यंत त्यांच्यावर भरोसा नको.
कट कर परत, परत परत व्हिडिओ कट करतो पहिला. काय पण सांगते.
अरे हे सगळं सांगणं गरजेचं आहे. बघा तुम्ही सबस्क्रायबर वगैरे फॉलोअर्स वगैरे वाढवा माझे, म्हणजे तसं मला एकटीलाच घेता येतील कपडे.
काय सांगायचं?
हे लोक आले आता कॉन्ट्रोमध्ये.
ट्राय करूया, ट्राय. सो गाईज, आता मी इथे माझ्या मैत्रिणीच्या घरी आले आणि खरं तर हे मैत्रिणीचं घर सोडून आम्ही बिग बॉसचं घर बनवलेलं आहे. हिच्याकडे बघून तुम्हाला काय वाटते ते तुम्ही नक्कीच सांगा.
परत ट्रॉमा आहे तरी पण मी घासतीये माझी, तरी मी झाडू मारते.
पल्लवीला काय काम दिलंय?
पल्लवीला भांडी घासायचं काम.
पल्लवी.
तिला काय ट्रॉमा नाहीये.
सध्या मी व्हाईट टॉप घातले, त्यामुळे मी घालून अं, भांडी बिंडी नाही हे करू शकत.
तुला सांगितलं तू काम कर आधी, चटई काढते.
सेम. मला पण एक पाहिजे, मला पण एक पाहिजे, मला एक पॉकेट पाहिजे.
What is this nonsense? What is this nonsense? मी कचरा काढ.
तू जा तिकडे पहिले. तू मला सांगू काय करायचं ते. You don't you don't tell me what to do.
me
मला पट्टा दे आधी, तरच मी करणार.
पट्टा मारा माहिती
गळ्यातला वाटलं पाहिजे.
ते फक्त व्हीआयपी लोकांनाच भेटतात. मी आता सध्या समजलं का माझं?
व्ही I P लोक झाडू, व्ही I P लोक झाडू मारतात. वा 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 वा.
तुम्हाला पण लावणार आहे मी कामाला, थांबा तुम्ही जरा.
मग मला बघायचं असेल बी कुठे व्ही I P घरात बोलते, <laughs> बिग बॉसच्या घरात, तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. मग आम्ही तिघे येऊ बिग बॉसच्या घरात.
तिघे काय येणार? तुझं चॅनल तूच जाणार ना ते.
मा- माझं फेमस झालं तर ह्यांना पण सांगणार ना मी ओपन करायला चॅनल, मग तुम्ही लगेच फेमस होणार.
हा, चालेल.
काहीतरी काहीतरी उपयोग केला पाहिजे, काहीतरी उपयोग केला पाहिजे. ते करतात का लागेल तरी पण तुम्हाला झाडू मारायला. जरा लवकर लवकर कर ना, कळत नाही का नाश्ता बनवायचा आहे?
झालं नाश्ता रात्रीचा, रात्रीचे दहा वाजलेत, साडे दहा.
नाश्ता सॉरी.
तुला नाश्ता खायचा आता या टायमिंगला. एवढा गॅस ठेव ना तिकडे मग.
मला या कामांचं स्ट्रॉम आहे मुळात.
ओढू नको, ओढू नको, उचलू नको.
नाही जमणार, नाही जमणार, नाही नाही जमणार. करायचं तर कर, नाही तर राहू दे.
अरे कसली अरे माझा व्हिडिओ काढतो पण एवढा. तुम्ही तुम्ही ठीक आहे.
म्हणून तिकडे घेत नव्हते एवढं. तर गाईज, सगळं झालाय, संडे संपलेला आहे. अशा प्रकारे माझा अ, चांगला होता संडे. काम वगैरे पण केलं खूप काय काय. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि तुम्हाला अजून असे डेली ब्लॉग बघायचे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, तसं मी डेली ब्लॉग बनवायला चालू करेन, कारण मला पण खूप मजा येते डेली ब्लॉग बनवायला. तर तसं तुम्ही मला कमेंट करा. एकदा लुनाचा फायनल लुक एकदा बघा. ती जेव्हापासून घरात आले ना, आता सगळ्यांना असं झालं यार नवीन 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 झालंय. ती नाही, सॉरी, तो आता तो बन बोलायला मला जीभ वळणार नाही, त्याच्यामुळे आम्ही त्याला तिला फिमेल म्हणूनच ठेवणार आहे. मम्मी बंद कर ना, माझा आवाज मला ऐकवते, माझे ब्लॉग बघ बघते मम्मी. मम्मा थांब थांबा, लुनाला घेऊन येते, एक मिनिट थांबा. हा इकडे बघ, बघा कशी दिसते विचित्र. रसिका जरा हा माझा फोन पकड, वरती पकड. हे बघा <laughs> माझं बोका दिसतंय बघा कसं. अरे थांब, कुठे जाते सोना? ऐसा नाही करणे का, ऐसा नाही करणे का. लय केस, खूप जास्त प्रमाणाची केस गळत होते.
पण आता एकदम सॉफ्ट वाटते केस, मस्त वाटतात तिची एकदम लेवल मध्ये है ना लुना? बाय कर, बाय गाईस, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
तुझं तुझ्या पंजानीच ब्लॉग करतो.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. अरे हा, तिथंच पंजानी. बाय.